बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग पंचवीसावा. काय रे, कसला विचार करतोस एवढा? फोनवर कुमारचा आवाज ऐकताच वैभव दचकला. म्हणाला, बोल, कशी काय आठवण काढलीस? मी विसरलोच नाही. काही विसरणं कसं शक्य आहे? का नाही शक्य? मोठा माणूस आहेस बाबा तू आता. नाही म्हणजे मला त्याचा आनंदच आहे, पण आठवण कशी झाली अगदी फोन करण्यासाठी? अरे राजकारणी माणूस मी, काही स्वार्थ असल्याशिवाय उगाच फोन करतोय का? वैभव दचकला तसा कुमार म्हणाला, दचकू नकोस रे असा. मी काय वाघ आहे का माझ्या आवाजाने घाबरायला? तुला फोनवर काय समोरचं दिसण्याची सोय बी आहे का? कुमार हसला. हसतच म्हणाला, तसं काही नाही, फोन साधाच आहे, पण मी राजकारणी माणूस. नुसती श्वासाची लय बदलली तरी मला समजतंय ते कुठे काय चाललंय ते ओळखतो मी बरोबर. पण तू घाबरू नकोस. पाटलाचा मुलगा असलो तरी आता खूप बदललोय मी. नावापुरताच पाटील राहिलोय आता. बरं, आता स्वार्थ कसला त्याआधी सांग बघू. मला विश्वासातला माणूस हवा आहे. सगळा गाव तुझ्या विश्वासातलाच तर आहे की रे. गावातला बाजार नको आहे मला, चांगला शिकलेला माणूस हवा आहे. कशाला ते सांगतो नंतर. आधी मला सांग तुला पगार किती आहे? तू काय इलेक्शनसाठी खंडणी गोळा करतो आहेस की काय? वैभव हसला. म्हणाला, एकदम पगारावरच आलास ते. चेष्टा नाही करत. कुमारनं गांभीर्यानं विचारलं, किती आहे पगार? आहे साठ हजार. चल, मी तुला सत्तर हजार देतो, गावाकडे राहायला ये. काय गावाकडे? वैभवला आश्चर्य वाटलं. ऐंशी हजार घे, पण ये.
तू काय माझी बोली लावतो आहेस की काय? काय समजायचं ते समज, पण ये, मला तुझी गरज आहे. आणि तिथं येऊन काय करू मी? आमच्या संस्थेत लक्ष घाल. त्यासाठी वहिनी आहेच की, ती संस्था चालवते ना? हो, ती चालवते, पण मला आणखी विश्वासातली, काम करणारी आणि मुख्य म्हणजे डोकं असणारी माणसं हवी आहेत. म्हणजे मला डोकं आहे? वैभव म्हणाला. गाढवा म्हणून तर विचारतोय ना तुला. तू गावाकडे ये आणि कॉलेजचा प्राचार्य म्हणून कॉलेज सांभाळ. बापरे, प्राचार्य? नाही नाही, माझ्यासारख्या गाढवाला, शहाण्या गाढवाला. कुमारने दुरुस्ती केली. तेच ते, मला नाही जमणार. का नाही जमणार? जमेल तुला? जमणार नाही म्हणतोय ना, वैभव नाराजीनेच म्हणाला. आणि तसंही मला पुन्हा गावाकडे यायचं नाही. मला मला त्रास होतो त्याचा. मी समजू शकतो, पण गाव आता पहिल्यासारखा राहिला नाही. खूप खूप बदललंय सगळं. तुझा विश्वासही बसणार नाही एवढा गाव बदललाय. समज गावानं कात टाकली आहे म्हणजे तो पुन्हा ताजा झालाय चांगल्या अर्थाने. तरी पण माझ्या जीव घेण्या आठवणी, त्यांचं काय करू? जाऊ दे रे, झालं ते झालं. जे झालं त्याला तू तरी काय करणार आणि मी तरी काय करणार? जुनं कवटाळत राहून काय उपयोग? आणि हे बघ, जोपर्यंत तू गावापासून लांब राहशील तोपर्यंत त्या आठवणी ताज्याच राहतील आणि तुला त्रास देतच राहतील. पण जर तू गावातच येऊन राहिलास तर आठ पंधरा दिवसात तुला त्याचा विसर पडेल आणि रमशील तू. कांबळी गुरूंचा राघव आणि कॉम्रेडांचा पार्श्व राहतातच ना गावात, तसा तूही राहशील. अरे, आपलं जन्मगाव म्हणजे आपलं काळीज, आपला आत्मा. मला माहीत आहे तू कितीही नाही म्हणलास तरी तुझ्या आत कुठेतरी गावची ओढ असणारच. तू ती नाकारतोयस, मना वेगळं करून बाजूला सारायचा प्रयत्न करतोयस. पण मी सांगतो, तू ये. तू कॉलेजचा प्राचार्य आणि तुझी बायको ज्युनियर कॉलेजची प्राचार्य. आता आता नाही म्हणू नकोस. आणि हो, पगाराची चिंता करू नकोस, तुला काही कमी पडणार नाही. पण राहणार कुठे मी? कुठे म्हणजे? तुझं घर आहे गावात. थोडी दुरुस्ती केली, नवं जुनं केलं की झालं. तसंही तुमचं घर चांगलं आहे, हवं तर नवं बांधून टाक, पण ये, आता नाही म्हणू नकोस. कुमार अर्जवी स्वरात म्हणताच वैभव म्हणाला.
प्रश्न घराचा नाही रे. मग लोक मुक्ताला स्वीकारतील का? गल्लीवाले काय म्हणतील? तुला माहीत असेलच, मुक्ता भैरवची बहीण आहे. मला सगळं माहीत आहे. आणि तसंही इंटरकास्ट मॅरेज ही काही आज नवी गोष्ट राहिली नाही. गावात किमान आठ दहा मुलामुलींनी आंतरजातीय आंतरधर्मीय लग्न केलेली आहेत. सुरुवातीला रुसवा फुगवा झाला, पण आता सगळ्या सुना आपापल्या घरात आहेत आणि जावई येतात जातात, तेव्हा काळजी करू नको तू. तरी पण आता गप येतोस का कुत्र्याची शेपूट लावू तुला? कुमार हसला जोरात आणि वैभवही हसायला लागला. साल्या कुत्र्या, अजून लक्षात ठेवलायस तू? वैभव म्हणताच, नुसतं लक्षात नाही ठेवलो, ती शेपूट पण जपून ठेवलोय मी. कुमार हसायला लागला. वैभवच्या तर हसता हसता डोळ्यांत पाणी आलं. लहान असताना वैभव कुत्र्याला घाबरायचा आणि कुमार त्याला कुत्र्याची भीती घालायचा. एकदा तर त्याने कमालच केली. चाबकाचा जुना फुटभर लांबीचा तुकडा हातात धरून तो वैभवजवळ आला आणि म्हणाला, हे बघ मेलेल्या कुत्र्याचं शेपूट. मेलेल्या कुत्र्याचं शेपूट बघून वैभव घाबरला. छी छी, घाणेरडं, टाक टाक म्हणून तो चार हात लांब गेला. तसा तुला शेपूटच लावतो, थांब थांब म्हणून पळत जाऊन वैभवला पकडून वैभवच्या कमरेकडून शेपूट त्याच्या चड्डीत खोचला. तसा वैभव ठो ठो बोंबलत पळाला. कुमार त्याच्या पाठीमागून पळाला. वैभव जरा नाजूक प्रकृतीचा तर कुमार काटक आणि चपळ. दोनच मिनिटात पळत जाऊन कुमारनं वैभवचा दंड पकडला. म्हणाला, हे बघ शेपूट माझ्या हातात आहे आणि तू घाबरून पळायला लागलास. हे बघ, हे बघ टाकली शेपूट, आता तरी झालं. म्हणून त्यानं हातातली शेपूट रस्त्याकडेला असलेल्या कचऱ्यात फेकून दिली आणि जोरात हसत म्हणाला, लेका शेपूट नव्हतीच ती, चाबकाचा जुना तुकडा होता तो. आणि तुझ्या चड्डीत खुपसतानाच तुकडा खाली पडला होता, तरी चड्डीत शेपूट असल्यासारखाच तू बोंबलत पळालास. एवढा कसा भित्रा रे तू? हे सगळं आठवताच वैभव हसायला लागला. तसं मुक्तानं विचारलं, एवढं काय झालं हसायला? कुणाचा आहे फोन? तसं हाताने तिला थांबवून वैभव कुमारला हसत हसत म्हणाला, आता मीच शेपूट लावतो, थांब तुला माकडाची.
शेपूट लावण्यासाठी तरी गावात ये. माकडाच्या शेपट्या मी गोळा करून ठेवतो. आता शेपूट लावायला घाबरू नकोस म्हणजे झालं. कुम्या तसाच आहेस तू अजून. ते तुझ्यासाठी, बाकीच्यांसाठी नाही. तो हसला. नंतर गांभीर्यानं म्हणाला, वैभव, खरंच विचार कर. मुक्ता वहिनीला सांग, आईशी चर्चा कर आणि सगळे या इकडे. मला गरज आहे तुमची. अरे पण मला प्राचार्यपदाचा अनुभव नाही. येईल अनुभव, शिक, त्यात काय अवघड आहे. तू ये, मी वाट बघतोय. तुला यायचं आहे एवढं लक्षात ठेव. म्हणून त्याने फोन कट केला. हरामखोर साला असाच आहे पहिल्यापासून, म्हणून वैभव हसला. मुक्ता आणि त्याच्या आई दोघी त्याच्याकडे बघतच राहिल्या. एवढ्या वर्षात त्याच्या तोंडून हरामखोर साल्या असे शब्द दोघींनीही कधी ऐकले नव्हते. पुन्हा हे शब्द उच्चारण्यात राग नव्हता, चीड नव्हती. एखाद्या जिवलग मित्राशी बोलावं असं त्याचं बोलणं होतं आणि शक्यतो असं बोलणं फक्त बालमित्राशीच असू शकतं. आज वैभव फक्त प्राध्यापक म्हणूनच जगत होता. सभ्य, गंभीर आणि एक जबाबदार माणूस म्हणूनच त्याला सगळ्यांनी पाहिलं होतं. आणि आता चक्क साल्या हरामखोरा म्हणून आलेलं त्याच्या तोंडचं शब्द दोघींनाही पचवता येत नव्हतं. काय रे, कुणाशी बोलत होतास? एकाच वेळी दोघींनी विचारलं. तसा तो हसत हसत त्याच मूडमध्ये म्हणाला, कुम्याशी. हा कोण कुम्या? मुक्तानं विचारलं. आणि पाटलाचा मुलगा तर नव्हे? त्याच्या आईनं प्रश्न विचारला. तोच तो पाटलांचा कुम्या. वैभव म्हणताच, अरे कुम्या काय, कुमार तरी म्हण. मुक्ता म्हणाली, केवढा मोठा माणूस आहे तो, एकेकाळचा राज्यमंत्री आणि आताचा खासदार आहे तो, आणि कुम्या काय? नाही म्हटलं तर एका खासदाराचा फोन म्हणून आणि खासदाराला एकेरीवर येऊन शिव्या घालत बोलण्या एवढी वैभवची सलगी बघून मुक्ताला आश्चर्यासह थोडा अभिमानही वाटला. हसणाऱ्या नवऱ्याकडे ती पाहत राहिली. एवढ्यात त्याने कशाला केला होता फोन? त्याच्या आईचा काळजीचा सूर. एवढं काय म्हणत होता हसण्यासारखं? हसण्याचं सोड, त्याने वेगळ्याच गोष्टीसाठी फोन केला होता. काय म्हणत होता?
गावाकडे राहायला या म्हणत होता. काय? दोघी एकदमच. होय, त्याने आपल्या दोघांना एक चांगली ऑफर दिली आहे. मुक्ताकडे पाहत त्यानं सांगितलं, त्याच्या शिक्षण संस्थेत मला कॉलेजचा प्राचार्य म्हणून आणि तुला ज्युनियर कॉलेजची प्राचार्य म्हणून काम सांभाळा म्हणत होता. मग तू काय सांगितलंस? मुक्ता म्हणताच तो हसत म्हणाला, मला काही म्हणण्याची संधीच दिली नाही त्यानं. मी काही बोलायच्या आत तुला यायचं आहे एवढंच लक्षात ठेव म्हणून त्याने फोन कटच केला. अजून वैभवच्या हसण्याचा मूड गेला नव्हता. हातातल्या मोबाईलशी खेळत तो आपल्याच विश्वात रंगला होता. गाव, गल्ली, विहीर, मारुतीचं देऊळ, दर्गा, मशीद, मशिदीसमोरची ईदची रसरशीत निखारांनी भरलेली खाई, त्यातून अनवाणी पायाने बेधडक चालत जाणारा कुमार, त्याचा हात धरून त्याच्याबरोबर पण त्याच्या पाठीमागून घाबरलेला, घाबरून बोबडी वळलेला पण तरीही पळणारा, खाई ओलांडणारा पैलवानाचा पिराजी आणि घाबरून कडेला राहिलेलो आपण. सगळं सगळं आठवत राहिलं. किती किती छान होतं सगळं. मी काय म्हणते वैभव? वैभवच्या आईनं त्याला काही सांगण्याचा प्रयत्न केला, पण वैभवची तंद्री मोडली नाही. तो आपल्याच विश्वात दंग. त्या झाडावरच्या गाभोळलेल्या चिंचा, हिरव्यागार कैऱ्या, माळ्याच्या परड्यातलं आवळ्याचं झाड, ती गारेगारची लाल केशरी पिवळी कांडी, घंटी वाजवत येणारा आणि बर्फाचा गोळा खिसून त्याचा मोठा लाडू बांधून त्यात एक काडी खोचून त्या बर्फाच्या लाडवावर लाल हिरव्या पिवळ्या निळ्या रंगाचं गोड पाणी मारून देणारा रंग्या आणि एकच गोळा आळीपाळीनं खाणारे आपण मित्र. त्यानं ओठावरून जीभ फिरवली. जणू थंडगार ओला गोड स्पर्श त्याच्या ओठांना झाला होता. वैभव म्हणून त्याच्या खांद्याला धरून खांदा हलवत त्याची आई म्हणाली, तू आत्ताच्या आत्ता फोन करून सांग त्याला की येणार नाही म्हणून. अहो पण आई का? मुक्तानं विचारलं. गावात जायची संधी मिळते तर नाही का म्हणायचं? नाही म्हणजे नाही. पुन्हा विषाची परीक्षा घ्यायची नाही आपल्याला. झालं ते रगड झालं. पाटलाचं रक्त आहे ते, कधी फिरेल आणि घात करेल सांगता यायचं नाही. हा असा भोळा काहीसा भित्रा, याला जगाचे छक्के पंजे माहीत नाहीत. याची आपली आहे ती मास्तरकी चांगली आहे, राहायला घर आहे, तुमच्या दोघांच्या पगारात चांगलं चांगलं चाललंय आपलं. ते सोडून गावात जायचं काही नडलं नाही. गावात आपली मुळं आहेत आई, मुक्ता म्हणाली. आपलं घर आहे, आपलं शेत आहे, आपलं गाव आपल्याला कधीच विसरता येत नाही.
गावाची नाळ तोडता येत नाही आणि तसंही गावात जाऊन राहावं अशी इच्छाच होत नाही असं वैभव म्हणत असतानाही तुम्ही गावातलं घर आणि शेत विकू दिलं नाही. इथं घर बांधण्यापुरतं थोडंसं शेत विकून बाकीचं शेत तसंच ठेवलं ते कशासाठी? गावात जाऊन राहायचं झालं तर असू दे म्हणूनच ना. मग आता संधी आली तर नाही का म्हणता? मला विसरायचं आहे ते सगळं. मग विसरलात? विसरता आलं तुम्हाला? तुम्ही गाव विसरलात की घर विसरलात? तुम्हाला आठवण येत नाही गावाकडची? ज्या घरात तुमचा संसार झाला, ज्या घरात दादाबरोबर तुम्ही वावरलात, वैभवची बाळ पावलं ज्या घरात फिरली, जिथं तो रंगला, पडला, रडला, हसला, बोबडं बोलायला शिकला, तुम्हाला आई म्हणायला लागला, ते कधी विसरता आलं तुम्हाला? नको आठवण काढू सगळ्याची. मला कल्पना आहे तुम्हाला काय वाटत असेल याची. मुक्ता बोलत असतानाच आईच्या डोळ्याला धारा लागल्या. खरं आहे ना हे? मुक्ता पुढं म्हणाली. आई, लांब असताना आठवणी जास्त येतात, जवळ गेल्यावर आठवणी बोथट होतात. तिथं गेल्यावर कटू आठवणी मागे पडतील आणि नवे संबंध निर्माण होतील. कुमार सुद्धा हेच म्हणाला आई. वैभव म्हणाला, गावात येऊन राहिल्याशिवाय त्या आठवणीतून तुझी सुटका होणार नाही. मी कधी विसरलो नाही आई ते सगळं, पण माझ्या मनातला माझा आपला गावही मला कधी विसरता आला नाही. मलाही नाही विसरता येत माझं माहेर. मुक्ता म्हणाली. जिथं मी खेळले, बागडले, तिथली माती, तिथली धूळ आठवत राहते. प्रत्येक गल्ली कोपऱ्यावरचं झाड आठवत राहतं. गाव म्हणजे काही फक्त गावातली माणसं नसतात. गावात झेललेला पाऊस, गावात सोसलेलं ऊन, तिथलं वारं, थंडीतली बोचरी हवा, वस्तीवरच्या कोपऱ्यात असल्या बुचाच्या फुलांचा सुगंध आजही ताजा टवटवीत वाटतो. इथंही ऊन, वारा, पाऊस आहे, नाही असं नाही, पण हे आपलं वाटत नाही. आपल्या गावाचा ओलावा इथं नाही. गावात वाईट माणसं होती तशी चांगलीही होती हे विसरता येत नाही. आई, मनातला गाव पुसता येत नाही, म्हणून म्हणते असा लागलीच निर्णय घ्यायला नको. येतो म्हणून पण नाही आणि नाही म्हणून पण उडवूनही लावायचं नाही. आपण विचार करून ठरवूया. आणि तसंही गाव आता पूर्वीचं राहिलं नाही. खूप खूप बदललाय आता गाव. कुमार पाटलानेही जगाची पावलं ओळखली आहेत. आता टिकून राहायचं असेल तर चांगलं वागावंच लागेल, याची जाणीव त्याला झालीच असेल.
आता पाटीलकीचा उपयोग नाही. लोकशाहीत जनता महत्त्वाची असते, त्यांचा विश्वास महत्त्वाचा असतो, हे समजण्या एवढा तो शहाणा नक्कीच आहे. म्हणून तर तो या टप्प्यावर आला आहे. तेव्हा विचार करायला हरकत नाही असं मला वाटतंय. निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. तुला एवढं वाटत असेल तर तू जात जा ना, तुला कुठं मी अडवलंय? वैभवची आई नाराजीनच म्हणाली. तू जाऊ शकतेस. आई आई, वैभव म्हणाला. ती का जात नाही हे माहीत आहे ना तुला? तिला वाटतं जावं असं, पण तुला काय वाटेल याचा विचार ती जास्त करते. तू जात नाहीस आणि ती गेली तर तुला वाईट वाटेल म्हणून ती जात नाही. माहिती आहे रे मला. मला त्रास होण्यासारखं ती काहीच वागत नाही, मला जपते ती. पण पण बघ बाबा, नंतर पश्चातापाची वेळ येऊ नये असं मला वाटतंय. ठीक आहे, बघूया, मी विचार करतो. म्हणून वैभवने विषय थांबवला. चार दिवस हा विषय पुन्हा कुणीच काढला नाही, पण घरातलं वातावरण बदललं. कुणालाच ठाम निर्णय घेता येत नव्हता. जावं की नको समजतच नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.